हे व्यासपीठ हेच आपलं वैभव आहे. आणि हे समोर बसलेलं ही माझ्या लाडक्या बहिणी, लाडके भाऊ, लाडके ज्येष्ठ, ही आमची दैवत दौलत आहे. दौलत म्हणजे संपत्ती. आपल्याकडे संपत्ती काय? बाळासाहेबांच्या विचारांची आणि या लोकांच्या प्रेमाची आणि आशीर्वादाची. आणि म्हणून मी या विदर्भाच्या भूमीला आणि आपल्या सगळ्यांना वंदन करतो, मनापासून आपल्याला धन्यवाद देतो. खरं म्हणजे मी अगोदर नरेंद्र भोंडेकर यांच्या इकडं प्रचाराला आलो. आता इकडं तर आपले सहस्राम उमेदवार होते, पण त्यांना तिकीट कापली. नाना करते प्यार किसी से कर बैठे, लेकिन क्या हुआ आगे मालूम है? वो सहस्राम जी ने बता दिया. आणि म्हणून सहस्राम सारख्या कार्यकर्त्याला तिकीट कापून खऱ्या अर्थाने काँग्रेसने त्यांचा अपमान केला. आणि म्हणून सहस्राम करोटे यांनी महायुतीच्या उमेदवाराला विजयी करण्याचं काम इथं केलं. मी त्यांचं मनापासून अभिनंदन करतो. आणि मी या महाराष्ट्रामध्ये अनेक ठिकाणी गेलो, निवडणुकीमध्ये प्रचाराला गेलो आणि सांगितलं की निवडणुकीमध्ये तुम्ही मतदान करा, आपल्या महायुतीच्या उमेदवारांना विजयी करा. हा एकनाथ शिंदे गुलाल उधळायला आणि आपला आभार मानायला येईल. आणि म्हणून मी महाराष्ट्रात, तमाम महाराष्ट्रामध्ये सगळीकडे या ठिकाणी आभार मानायला जातो. खरं म्हणजे तुम्ही या महाराष्ट्रातल्या जनतेने महायुतीला ऐतिहासिक विजय आपण मिळवून दिला आणि म्हणून तुमचा हा लाडका भाऊ एकनाथ शिंदे तुम्हाला आज साष्टांग दंडवत घालायला आलाय, आपल्याला वंदन करायला आलाय, आपले आशीर्वाद घ्यायला आलाय. आणि म्हणून तुमचे आशीर्वाद, प्रेम कायम ठेवा. आणि म्हणून या सगळ्यांचं या एकनाथ शिंदेवर या महाराष्ट्रामध्ये जिथं जिथं जातोय तिथं माझ्या लाडक्या बहिणी, लाडके भाऊ, लाडके ज्येष्ठ, लाडके युवा सगळे स्वागत करतात. मगाशी सहस्राम यांनी सांगितलं की काय परिस्थिती होती आणि कशी निवडणूक झाली. आणि म्हणून मुख्यमंत्री मी असताना मी देवेंद्रजी, अजितदादा महायुतीने निर्णय घेतला, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू करण्याचा. लाडक्या बहिणींना जी योजना सुरू झाली त्यांनी जरा हात वर करा बरं.
बहुतेक सगळ्या माझ्या लाडक्या बहिणी सगळ्या योजनेमध्ये आहेत. आता एक विश्वास ठेवा, कोणी काही सांगितलं तरी माझ्या लाडक्या बहिणींची योजना बंद होणार नाही, बंद होणार नाही म्हणजे नाही. दुसरं, ज्या सवलती आपल्याला दिल्या, आज बातमी बघत होतो, एस टी मध्ये पन्नास टक्के दिलेली सवलत देखील बंद होणार नाही, बंद होणार नाही. आणि माझ्या ज्येष्ठांना देखील सवलत दिली आहे, ती बंद होणार नाही. आणि म्हणून ज्या माझ्या लाडक्या बहिणींना आम्ही योजना चालू केल्या, लेक लाडकी लखपती असेल, लाडकी बहीण योजना असेल, त्याचबरोबर या ठिकाणी केंद्राच्या योजना ज्या आदरणीय प्रधानमंत्री मोदी साहेबांनी सुरू केल्या त्या देखील सुरू राहणार. कारण महायुतीला तुम्ही एवढा प्रचंड विजय मिळवून दिलाय. मला लोक म्हणाले ही कसली लाट आहे, अरे मी बोललो ही लाट नाही, माझ्या लाडक्या बहिणींची महालाट आहे, माझ्या लाडक्या भावांची महालाट आहे, माझ्या लाडक्या शेतकऱ्यांची महालाट आहे. आणि या लाटेमध्ये भले भले वाहून गेले आणि महायुतीला प्रचंड दैदिप्यमान असा विजय या ठिकाणी मिळाला. दोनशे बत्तीस संजय राठोड इकडे आहे, नरेंद्र भोंडेकर आहे. या ठिकाणी मी महाराष्ट्राच्या विधान भवनामध्ये विधानसभेत पहिलं भाषण होतं ना मला, पहिलं भाषण होतं. मी त्यावेळेस म्हणालो माझ्या भाषणात, जेव्हा दोन हजार बावीस ला आपण उठाव केला, संघर्ष केला, या महाराष्ट्रातल्या तमाम माता भगिनींच्या मनातलं सरकार आपण स्थापन केलं, त्यावेळेस माझ्या भाषणात मी म्हणालो, काही लोक म्हणाले तुमचा एकही आमदार आम्ही निवडून येऊन देणार नाही. पण मी म्हणालो होतो, माझ्या महाराष्ट्रातल्या तमाम जनतेच्या आशीर्वादावर आणि विश्वासावर हा एकनाथ शिंदे आणि देवेंद्रजी मिळून आम्ही दोनशे पेक्षा जास्त जागा निवडून आणू, हा शब्द मी त्यावेळेस विधानसभेत दिला होता. आणि तुमच्या आशीर्वादाने दोनशे बत्तीस जागा निवडून आल्या महायुतीच्या. हा ऐतिहासिक विजय. अडीच तीन वर्षापूर्वी या राज्यात क्रांती झाली आणि त्यावेळेची ठिणगी आता ज्वालामुखी सारखी सगळीकडे पसरली आहे, ज्वालेसारखी सगळीकडे पसरली आहे आणि शिवसेनेमध्ये येणाऱ्यांची आज भीक लागली आहे. एकनाथ शिंदे थांबतो याचं कारण काय? हा एकनाथ शिंदे सर्वसामान्यांचा माणूस आहे, सर्वसामान्यांचं सरकार सर्वसामान्य आहे. गोर गरीब कुटुंबातून हा मुख्यमंत्री झालाय आणि म्हणून शेतकऱ्यांना देखील आता अडीच वर्षात आपण पंचेचाळीस हजार कोटी रुपये देण्याचं काम केलं. धानाला बोनस मुख्यमंत्री असताना आपण वाढवला.
आणि म्हणून एक.